Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तीन प्रकारचे आणि पौष्टिक असे वेगवेगळे पराठे करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी घरात असलेल्या साहित्यापासून बनवणार आहोत. आता सुरुवातीला तरी पालकचे आणि नंतरनं अगदी दोन वेगळ्या पद्धतीचे पराठे दाखवणार आहे. ते साहित्य तर सर्वांच्याच घरात असतं, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे बघा, पालक मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि पालकमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आपण जास्त देखील पाणी ओतायचं नाही, अगदी थोडंसं पाणी ओतायचं आहे. ही हा सुद्धा पराठा खूप जास्त पौष्टिक लागतो, त्यामुळे नक्की एकदा हा ट्राय करून बघा. आता पालक आपण थोडीशी वाफळून घेतलेली आहे. तर बघा, गॅसवरती एक तीन ते चार मिनटासाठी फक्त मंद गॅसवरती पालक हा मी वाफळून घेतलेली आहे. जास्त देखील शिजून घ्यायची नाही आहे पालक आपल्याला. आणि त्यानंतर थंड करून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकून घेऊया. आता यामध्ये थोडासा लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर इथं बघा, पाणी न टाकता हे मी छान याची पेस्ट अशी करून घेतलेली आहे. अगदी सहज पेस्ट होते, कारण की पालकसुद्धा आपण उकडून घेतलेली आहे, त्यामुळे छान अशी फाईन याची पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत मी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं जिरा पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर जिरा पावडर नसेल तर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण वाटतानाच थोडंसं त्यामध्ये जिरं घाला, त्याचा फ्लेवरसुद्धा छान येतो. आता यामध्ये दोन वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी ही रेसिपी करत असाल त्यानुसार इथे तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकून याचा छान घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. अगदी आपण चपात्याला करतो त्याच पद्धतीने. आता हे एक पाच मिनटासाठी इथे मी झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पीठ छान मुरलं जातं आणि जे आपले पराठे आहेत ते सुद्धा छान मऊसूत असे होतात. तर बघा, त्यानंतर आपल्याला याचे अशा पद्धतीने गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही गोळे मोठे किंवा छोटेसुद्धा करू शकता. आता थोडं थोडं पीठ लावून आपण हे छान चपातीसारखं लाटून घेणार आहोत. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर इथे पाहू शकता अगदी सहज असे हे चपातीसारखे लाटले जातात, अजिबातच फुटत वगैरे नाही आणि अजिबातच चिटकत नाही खाली. फक्त हे पराठे लाटताना छान पातळ लाटा, म्हणजे ते खायलासुद्धा छान रुचकर लागतात. तुम्ही हे पराठे ट्रॅव्हलमध्ये सुद्धा दोन ते तीन दिवस आरामात टिकू शकतात, कारण की यामध्ये आपण कांदा वगैरे घातलेला नाही आहे, त्यामुळे आरामात थंडीच्या दिवसात दोन ते तीन दिवस हे ट्रॅव्हलमध्ये राहू शकतात. तर बघा छान असे पराठे मी लाटून घेते. आता अशाच पद्धतीने दुसरासुद्धा पराठा लाटून घेते. दुसऱ्या पराठ्याला इथे मी थोडंसं मध्ये तेल लावून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला तेल लावतो अगदी त्या पद्धतीने, म्हणजे पराठा छान फुलला जातो. तुम्ही कोणत्याही पद्धतीने पराठा करू शकता, डायरेक्ट लाटू शकता किंवा मग मध्ये तेल लावूनसुद्धा करू शकता. आणि तेलाऐवजी तुम्ही या पराठ्याला तूपसुद्धा लावू शकता. तूप लावल्यामुळे सुद्धा पराठा खायला खूप जास्त रुचकर लागतो. कोणत्याही चटणीबरोबर म्हणा किंवा दह्याबरोबर किंवा मग चहाबरोबरसुद्धा हा पराठा तुम्ही खाऊ शकता. लहान मुलं पर पालक वगैरे खात नाही तर तुम्ही त्या पद्धतीने त्यांना पालक खाऊ घालू शकता आणि अगदी कळणारसुद्धा नाही की हा पालकचा पराठा आहे. तर बघा हा सुद्धा पराठा छान आपला लाटून झालेला आहे. अगदी पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे. पॅन तापला की त्यावरती आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूप किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. पॅन तापला की त्याला तेल लावून झाल्यावरती आपण पराठा टाकून घेऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला फास्ट ठेवायची आहे, म्हणजे पराठा आपला छान असा भाजला जातो. तर इथे बघा फास्ट गॅसवरती पराठा छान आता आपण भाजून घेणार आहोत. वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. दोन्ही साईडने पराठा आपला भाजून घ्यायचा आहे आपण. अगदी चपाती भाजायला जितका वेळ लागतो तितकाच वेळ हा पराठा भाजायला सुद्धा लागतो. आणि गरम असेपर्यंत आणि थंड झाल्यावरती सुद्धा हे पराठे छान मऊसूत असे होतात. तर इथे बघा दोन्ही साईडने पराठा छान मी भाजून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरासुद्धा आपण पराठा भाजून घेऊया. तर इथे बघा दुसरासुद्धा पराठा आपला छान असा भाजून झालेला आहे. पराठा भाजताना त्याला छान असा गोल्डन कलर येईस्तोपर्यंत भाजून घ्या, म्हणजे तो खायला छान लागतो. तर बघा हा सुद्धा पराठा छान भाजून झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि नक्कीच ही रेसिपी करून बघा. तर चला लगेचच दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात.
तर बघा, ही पुढची रेसिपी करण्यासाठी आपल्याला फक्त दोन कांदे लागणार आहे आणि कांदे तर आपल्या घरात नक्कीच अवेलेबल असतात, त्यामुळे अगदी झटपट म्हणजे तुम्ही आत्ता जरी ठरवलं तरी ही रेसिपी बनवू शकता. इतकी सोपी आणि इतकी झटपट तयार होणारी आहे आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. कांद्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि कांदा बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा छान असा बारीक कट करून घ्या. जर अशा पद्धतीने कट करता येत नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा थोडासा ओबडधोबड कांदा कट करू शकता, कारण की आपल्याला या रेसिपीसाठी जास्त मोठा मोठा कांदा नको आहे, छान बारीक असा कांदा कट करून घ्या. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार कांद्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर तुम्ही चार, पाच किंवा सहा कांदे घेतले तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा दोन्ही कांदे छान बारीक कट करून घेते. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आता कांदा कट झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे. इथे मी पोपटी मिरच्या वापरल्या आहेत, जर तुमच्याकडे हिरव्या मिरच्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकता. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी घालून. कोथिंबीर आपल्याला छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरा पावडर वापरलं तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. मसाले आपल्याला यामध्ये जास्त ॲड करायचे नाही आहेत, कारण की आपण इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. थोडासा ओवा घालून घेतलेला आहे. ओव्यामुळं छान याला फ्लेवर येतो. आणि भरपूर असे पांढरे तीळ घालून घ्यायचं आहे. पांढरे तीळ जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये खात नसाल तर तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालतील. आता यामध्ये मी एक ते दीड चमचा इतपत बेसन पीठ घातलेलं आहे आणि ज्वारी, बाजरी आणि तांदळाचं मिक्स पीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे नुसतं बाजरीचं पीठ असेल किंवा मग नुसतं ज्वारीचं पीठ असेल तरीसुद्धा तुम्ही इथे ते वापरू शकता, किंवा मग तुमच्याकडे भाजणीचं वगैरे पीठ असेल ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे मी दोन ते अडीच चमचे पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे छान मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर तिखटामुळे तुमच्या हाताची आग होत असेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी घालूनसुद्धा हे मळू शकता, त्यामुळे हाताची आग वगैरे पीठ मळताना होत नाही, कारण की यामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर इथे बघा याचा छान असा गोळा करून घेतलेला आहे मी. अगदी घट्टसर गोळा करायचा नाही आहे, छान असा सैलसरच गोळा करायचा आहे आपल्याला. आपण ज्या पद्धतीने भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने याचा गोळा करून घेऊया.
तर इथे बघा, त्याचे आता मी तीन ते चार छोटे छोटे गोळे करून घेते. तुम्ही मोठे किंवा छोटे मग कोणत्याही आकाराचे हे करू शकता. अगदी झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये मेथीसुद्धा घालू शकता किंवा मग किसलेलं गाजर घालू शकता किंवा मग बारीक चिरलेली शिमला मिरचीसुद्धा घालू शकता. मुले जर भाज्या खात नसेल तर तुम्हाला या पद्धतीने तुम्ही त्यांना नक्कीच भाज्या देऊ शकता आणि मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर बघा, याचे मी चार ते पाच अशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहेत. जास्त मोठे देखील नाही आणि जास्त लहान देखील नाही, अगदी मीडियम आकाराचे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे. हे थालीपीठ करण्यासाठी शक्यतो कोणताही कॉटनचा रुमाल घ्या, म्हणजे अगदी सहज हे थालीपीठ निघलं जातं. रुमाल आपल्याला छान ओलसर करून घ्यायचा आहे आणि खालीसुद्धा थोडंसं पाण्याचा शिंतोडा घालून घ्यायचा आहे. आता आपण हे थालीपीठ छान असं थापून घेऊया. मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ हाताला चिटकत नाही आणि अगदी सहज थापलं जातं. थालीपीठ थापताना शक्यतो हे पातळच थापा, म्हणजे ते खायला रुचकर लागतं आणि शिजलं देखील जातं. तर इथे बघा, थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे. आता याला मध्ये मध्ये होल करून घेऊया. अशा पद्धतीने होल केलं की थालीपीठ शिजतंसुद्धा लवकर आणि मग मध्ये आधे तेलसुद्धा आपल्याला घालता येतं. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे तापत. शक्यतो थालीपीठ भाजताना थोडासा उशीर लागतो, तर तुम्ही तव्यामध्ये करण्याच्या ऐवजी थालीपीठ हे पॅनमध्ये नक्कीच करून बघा. तव्यापेक्षा अगदी कमी वेळामध्ये थालीपीठ पॅनमध्ये तयार होते. तर इथे बघा, पॅन छान तापून द्यायचं आहे कडकडीत, भरपूर असं तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि जे मध्ये मध्ये आपण होल करून घेतले होते त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं तेल घालून घेऊया आणि झाकण ठेवून एक तीन मिनटासाठी थालीपीठ खरपूस असं भाजून घेऊया खालच्या साईडने. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, अगदी मीडियम गॅसवरती थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंग असं थालीपीठ आपलं भाजलं जातं. तर वरच्या साईडने थोडंसं तेल लावून घेऊया आणि थालीपीठ पलटी करून घेऊया. आता दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. थालीपीठ होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की यामध्ये आपण बाजरीची किंवा मग जास्त कडधान्याची पिठं वापरतो, त्यामुळे थोडा वेळ या थालीपीठाला भाजायला लागतो. तर इथे पाहू शकता, छान असा खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपण थालीपीठ भाजून घेणार आहोत.
दोन्ही साईडने छान रंग आलेला आहे. आता हे थालीपीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व थालीपीठं इथे मी करून घेतलेली आहेत. तर अगदी रुचकर आणि खमंग आपली थालीपीठं तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा, अगदी झटपट होणारी आहे. तर चला लगेचच टाईम न घालवता पुढच्या रेसिपीकडे वळूयात. पुढची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच कराल आणि लगेचच कराल इतकी ही सोपी रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर या रेसिपीसाठी फक्त आपल्याला एक बटाटा आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. थोडाही टाईम न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूयात. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घेऊया. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. भरपूर असा लसूण घातलेला आहे सोलून. या रेसिपीसाठी शक्यतो लसणाचा वापर थोडासा जास्त करा. एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं फिरवून घेऊया. जास्त बारीक देखील फिरवायचं नाही. तर बघा इथे एक बटाटा उकडून घेतलेला आहे मी. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच अशा पद्धतीने केली नसेल, इतकी जास्त वेगळी पद्धत आहे आणि नक्कीच एकदा जर या पद्धतीने केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल आणि अगदी सर्व सर्वजण कौतुक करतील अशी ही रेसिपी तयार होते. तर बघा बटाटा छान आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. इथे थोडासा बटाटा गरम आहे त्यामुळे मी हळूहळू किसते. तुम्ही बटाटा थंड होऊन द्या मगच किसा. बटाटा उकडताना हा छान उकडून घ्या, म्हणजे अगदी सहज किसला जातो. अगदी मऊसूत असा आपला बटाटा उकडलेला आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत एक चमचा. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चार ते पाच चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर इथे बघा चार ते पाच चमचे आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. तुम्ही ही रेसिपी जास्त लोकांसाठी करत असाल तर दोन बटाटे घ्या आणि गव्हाचं पीठसुद्धा दोन वाट्या घ्या. जर एक बटाटा असेल तर त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता हे छान आपण घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालू नका, अगोदर सुरुवातीला तसंच मळून घ्या आणि त्यानंतरच थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करून हा गोळा करून घ्या.
तर इथे पाहू शकता अगदी चपात्यासाठी ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने याचा आपण गोळा करून घेणार आहोत. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त सैलसरसुद्धा नाही. हे पीठ आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक पाच ते दहा मिनिटांसाठी भिजतसुद्धा ठेवू शकता किंवा मग अगदी लगेचच करायला घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आता याचे आपण चपात्याच्या आकारा एवढे ज्या पद्धतीने चपातीसाठी गोळे घेतो तेवढे गोळे करून घेऊया. आपण नेहमीच आलू पराठा करतच असतो, पण त्याची स्टफिंग वेगळी करावी लागते आणि चपात्याचं सेपरेट पीठ मळून ते स्टफिंग त्यामध्ये भरावी लागते. त्यामुळे पराठासुद्धा जाड होतो आणि मग कधीकधी ते स्टफिंग बाहेरसुद्धा निघतं. तर अशा पद्धतीने एकदा पराठा नक्कीच करून बघा, अगदी मऊसूत राहतो आणि अगदी सहज करायला आहे. तर बघा याचे मी चार गोळे करून घेतलेले आहे. एका बटाट्यामध्ये चार पराठे आरामशीर होतात. पण ही रेसिपी करताना नक्कीच जास्त बनवा, कारण की खूप जास्त टेस्टी ही रेसिपी तयार होते. तर बघा भिजत वगैरे इथे मी पीठ ठेवलेलं नाही आहे, लगेचच आपण पराठा लाटायला घ्यायचा आहे. पराठ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पराठा खाली चिटकणार नाही. आणि अगदी चपाती लाटतो त्याच पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता साईडने थोडाफार चिरू शकतो, कारण की यामध्ये आपण बटाटा डायरेक्ट घातलेला आहे. पण जास्त देखील चिरत नाही, अगदी थोडीशी चीर वगैरे पडते. पण अगदी सहज हा पराठा लाटता येतो. आपण नेहमी आलू पराठ्याची स्टफिंग त्यामध्ये भरतो आणि मग आलू पराठा करतो, त्यापेक्षा हा पराठा अगदी सोपा आहे बनवायला आणि अगदी पटापट तुम्ही हा पराठा लाटू शकता. तर बघा इथे छान असा पातळ हा पराठा लाटून घेतलेला आहे. जितका पराठा तुम्ही पातळ लाटशाल तितकाच खाण्यासाठी हा छान लागणार आणि अगदी सहज पराठा पातळ लाटला जातो. तर पाहू शकता चपातीप्रमाणे पराठा छान पातळ लाटून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठे आपण लाटून घेऊया. तुम्ही हे पराठे सुरुवातीला लाटून आणि मग नंतर न गरम गरम भाजूसुद्धा शकता. तर इथे बघा दुसरासुद्धा पराठा आपण छान लाटून घेणार आहोत आणि तो सुद्धा छान असा पातळ लाटून घेतलेला आहे मी. अशाच पद्धतीने सर्व पराठे लाटून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक पॅन ठेवूया तापत, त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पॅन छान तापला की यावरती थोडंसं कडेनेसुद्धा आपण तेल लावून घेऊया. पराठ्याला थोडंफार तेलाचं प्रमाण जास्त असलं की तो खायलासुद्धा छान लागतो आणि छान असा मऊसूत होतो. आता एका साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे.
अगदी आपण जसा बटाट्याची स्टफिंग भरून पराठा करतो त्याच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तितकाच वेळ लागतो यासुद्धा पराठ्याला भाजायला. जर इथे तुम्ही पराठ्याचं पीठ थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलं असतं तर तुमचा पराठा छान फुलूसुद्धा शकतो, पण आपण लगेचच इथे करायला घेतलेला आहे त्यामुळे पराठा इथे फुललेला नाही आहे. आता दोन्ही साईडने छान तेल लावून घेऊया आणि पराठा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे बघा छान गोल्डन कलर कलर येईपर्यंत पराठा मी भाजून घेतलेला आहे. अगदी मऊसूत असा तयार झालेला आहे. मुलांनासुद्धा अशा पद्धतीने पराठे केले तर नक्कीच आवडतील. मुले बटाट्याची भाजी चपाती खायला कानकूस करतात किंवा मग खात नाही, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हे पराठे त्यांना बनवून देऊ शकता. टोमॅटो केचप म्हणा किंवा मग लोणचं म्हणा किंवा मग नुसतासुद्धा रोल करून हा पराठा खायला छान लागतो. कोणत्याही चटणीची गरज लागणार नाही, इतका जास्त रुचकर लागतो खायला. तुम्ही हा पराठा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. एक ते दोन दिवस आरामात टिकतो. जर उन्हाळा असेल तर मग एक दिवसापुरता तुम्ही हा पराठा नक्कीच बनवू शकता प्रवासासाठी. तर इथे बघा दुसरा देखील पराठा छान आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने दाबून दाबून पराठा छान भाजायचा आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित असा पराठा भाजला जातो. तर बघा हा सुद्धा पराठा छान भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर आजची ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि सर्वच रेसिपी कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की सर्व रेसिपी तयार करून बघा, अगदी छान लागतात खायला आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.